सगळ्यात जास्त पानरस्या करणारा मतदारसंघ अचलपूर राहणार रा, आहे सिंचनाचे आम्ही चार प्रकल्प वेगळ्याने मंजूर करून घेतलेले आहेत एकंदरीत या आपण जर विषय घेतला तर मी जर अचलपूर मतदारसंघाचा विचार केला तर यामध्ये आम्हाला थोडं नाही म्हटलं तरी पंच्याहत्तर टक्के समाधानकारक आम्ही समोर जातो लोकसभेचा अजेंडा एक असेल काय लोकसभा कसा आहे लोकसभा निवडणूक हे काही एका मतदारसंघापुरती नाही आहे पूर्ण जिल्ह्यावर त्याचा प्रभाव असत आणि उमेदवारावर पण अवलंबून असते उमेदवारावरही त्या त्या लोकसभेच प्रतिस्पर्धी उमेदवार कुठला आहे आता दिलेला उमेदवार त्याच्यावर अवलंबून असत सगळं विकासावरच मत मारते असं थोडं आहे